इंग्रजांच्या काळात उभारलेल्या वाचनालयाला Kolhapur च्या साहित्य आणि वाचनप्रेमींनी समृद्ध बनवलंय. 1850मध्ये स्थापन झालेल्या या करवीरनगर वाचनालयाला अनेक साहित्यिकांचा सहवास लाभलाय. राज्यात उत्कृष्ट ग्रंथालय म्हणून या वाचनालयाचा सन्मान झालाय. योग संस्कार वर्ग, वाचन, लेखन, वक्तृत्व अशा कलांना जोपासणाऱ्या, वाचन चळवळ तळापर्यंत नेणाऱ्या, मोबाईल इंटरनेटच्या जमान्यात वाचनालयाकडे वाचकांना आकृष्ट करणाऱ्या, घरपोच पुस्तक सेवा देणाऱ्या करवीरनगर वाचन मंदिरनं अनेक पिढ्यांना बौद्धिक सक्षम बनवण्याचं काम केलंय. विविध प्रकारच्या 1.5 लाखांवर पुस्तकांचा खजिना असलेल्या या वाचनालयाच्या 175व्या वर्धापन दिनानिमित्त B न्यूजचं विशेष वृत्त.
1850 साली करवीर संस्थानातील जुना राजवाडा समोरील भागात कर्नल HL Anderson यांनी लायब्ररी सुरू केली होती. त्यावेळी या ग्रंथालयात इंग्रजी, मराठी भाषेतील 750 पुस्तकं होती. कालांतरानं त्यांनी हे ग्रंथालय दुसरीकडे नेण्याच्या हालचाली सुरू केल्या. त्यावेळी स्थानिक वाचनप्रेमींनी ग्रंथालय चालवण्याची जबाबदारी स्वीकारली. नंतरच्या काळात पद्मभूषण वि. स. खांडेकर, प्राध्यापक ना. सी. फडके, मधु मंगेश कर्णिक, डॉक्टर तारा भवाळकर यांच्यासह अनेक दिग्गज लेखक, साहित्यिकांनी या ग्रंथालयाला सर्वतोपरी बळ दिलं. आर्थिक सहाय्यातून अनेक पुस्तकांचा खजिना इथं वाढत गेला. कथा, कविता, कादंबरी, नाटक यासह अनुवादित पुस्तकं, ऐतिहासिक, विज्ञान, ग्रामीण कथा, पर्यटन, पाकशास्त्र, आत्मचरित्र यांसारख्या विविध विषयांना वाहिलेली 1.5 लाख पुस्तकं या ग्रंथालयात आहेत. 4000 वाचकांना हे ग्रंथालय गेली 175 वर्ष सेवा देत आहे. पूर्वी सभासदांना पुस्तकं शोधण्यासाठी रेकॉर्ड चाळावं लागायचं. अलीकडच्या काळात संगणकावर वाचकाला पुस्तकं, त्यांचे लेखक याविषयी इत्यंभूत माहिती उपलब्ध झाल्यामुळं या पुस्तकातून हवं असलेलं पुस्तक पटकन शोधता येतं, असं ग्रंथपाल मनीषा शेणई यांनी सांगितलं.
अनेक विद्यापीठामध्ये नसलेली पुस्तकं या ग्रंथालयामध्ये खूप छान प्रकारे, चांगल्या प्रकारे संग्रहित केलेली आहेत. संदर्भ ग्रंथांचं माहेरघर असलेलं हे ग्रंथालय संशोधकांना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा खूप आमूलाग्र मदत करणारं आणि संशोधन कार्यात सहकार्य करणारं ठरलेलं आहे. साहित्यिक व्यासपीठ एक केलेलं आहे. त्यामध्ये अभिवाचन, कथालेखन कार्यशाळा, निबंध लेखन, लहान मुलांसाठी योग वर्ग अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम घेऊन लोकजागर आणि ज्ञानसंवर्धन आणि वाचन संस्कृती वाढवण्यासाठी फार मोठं काम करत आहोत. या ग्रंथालयाने अनेक पिढ्या बौद्धिक त्यांचा वारसा वाढवण्याचं काम केले.
वैशिष्ट्य म्हणजे 1.5 लाख पुस्तकांचं जतन करून सुरक्षित ठेवण्यासाठी कपाटांची आधुनिक रचना या ग्रंथालयात करण्यात आली आहे. ग्रंथालय विभागात 5 कर्मचारी, 3 शिपाई आणि 1 क्लार्क 10 तास पुस्तक सेवेसाठी उपलब्ध असतात. या ग्रंथालयात संस्कृत हस्तलिखित 16,000 ग्रंथ उपलब्ध आहेत.
काही हस्तलिखितांना सोन्याचा मुलामा दिलेला आढळतो. 10,674 चौरस फुटात उभारलेल्या या परिसरातील इमारतीत ग्रंथालयासोबतच व्याख्यानासाठी विश्वनाथ पार्वती गोखले सभागृह आहे. या सभागृहात स्वामी विवेकानंदांसह राज्यभरातील दिग्गज साहित्यिक वक्त्यांच्या व्याख्यानांनी श्रोत्यांना समृद्ध केलंय. तसंच दुसऱ्या इमारतीत कार्यालय, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक अभ्यासिका उपलब्ध करून देण्यात आली आहे. मनीषा नितीन वाडीकर सभागृह श्रोत्यांच्या ज्ञानाची तहान भागवतंय. वैशिष्ट्य म्हणजे मोबाईल, इंटरनेटच्या जगातही वाचकांना ग्रंथालयाकडे वळवण्याचं काम या करवीर नगर वाचन मंदिरानं केलंय.
सोशल मीडियावर असलेला माध्यमांचा हा असलेला वाढता प्रसार आणि त्या अनुषंगाने तरुणांच्या आणि लहान मुलांच्या हातात असलेला मोबाईल हा आजच्या पिढीचं एक मोठं संकट सगळ्यांसमोर उभं राहिलेलं आहे आणि या माध्यमातून सर्वत्र आपल्याला चिंतेचं वातावरण दिसत आहे. पण याला ग्रंथालयाने एक वेगवेगळे पर्याय काढत, वेगवेगळे त्याच्यावर उपाय सुचवत ग्रंथालयाने मार्ग काढलेला आहे. corona काळापासून आम्ही घरपोच ग्रंथयोजना सुद्धा सुरू केली आणि त्याला भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला. ज्या लोकांना ग्रंथालयामध्ये येणं शक्य नाही अशा लोकांसाठी, अशा सभासदांसाठी आपण घरपोच ग्रंथयोजना दिली. लहान मुलांनाही ग्रंथालयाकडे आकर्षित करण्यासाठी ग्रंथालयांना भेटी देण्याची त्यांना आपण निमंत्रण दिली.
विश्वकोश, गीता, रामायण, महाभारत, विवेक शलाका, राजर्षी शाहू ग्रंथ यासोबतच फ्रेंच, रशियन भाषेतील अनुवादित पुस्तकं वाचकांच्या सेवेत आहेत. कोल्हापूरकरांना वाचन चळवळीकडे आकृष्ट करणाऱ्या, त्यांच्या ज्ञानात भर टाकणाऱ्या तसंच त्याच पुस्तकांच्या माध्यमातून निखळ मनोरंजन करणाऱ्या करवीर नगर वाचन मंदिराला रविवारी 175 वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र भविष्यातही अनेक वर्ष हे ग्रंथालय वाचकांची बौद्धिक भूक भागवत राहील यात शंका नाही. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.